चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
कोल्हापूर हातकणंगले लोकसभा मतदारसंघात प्रचार तापला. आता उरले दोनच दिवस. उद्या तोफा थंडावणार. कोल्हापुरात नेत्यांची मांदियाळी, जोडण्या वेगावल्या. गेले महिनाभर कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं प्रचाराचा अक्षरशः धुरळा उडालाय. प्रचार टिपेला पोहोचला असून आता फक्त दोन दिवस राहिल्यात. कोल्हापुरात राजकीय पक्षांच्या नेत्यांची मांदियाळी असून उद्या रविवारी सायंकाळी पाच वाजता जाहीर सभांमधील तोफा थंडावणार आहेत. कोल्हापूर मतदारसंघातून महाविकास आघाडीचे शाहू छत्रपती व महायुतीचे संजय मंडलिक यांच्यात सरळ लढत होत आहे. येथे काही राजकीय पक्षांसह अपक्ष रिंगणात उतरल्यात, पण खरी लढत दोघातच होते. हातकणंगलेमध्ये बहुरंगी लढत होत असली तरी आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर, महायुतीचे धैर्यशील माने व स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांच्यात लक्षवेधी झुंज पाहावयास मिळत आहे. गेल्या पंधरा वीस दिवसात राज्य व देश पातळीवरील अनेक नेते कोल्हापुरात आले होते. प्रचारसभांच्या माध्यमातून विकासाचा अजेंडा सांगत असताना व्यक्तिगत चिखलफेकी केली. व्यक्तिगत आरोप प्रत्यारोप सुरू असतानाच अंतर्गत कुरबुरीनं उमेदवारांची डोकेदुखी ठरली आहे. विशेषतः महायुतीतील घटक पक्षातील कुरबुरी मिटवण्यासाठी दिग्गज नेत्यांना कोल्हापुरात तळ ठोकावा लागत आहे. जाहीर प्रचारासाठी दोनच दिवस राहिल्यानं दिग्गजांच्या सभा, पदयात्रा, रॅलीचं आयोजन केलं आहे. एकीकडे कोल्हापूरचा पारा चाळीस डिग्रीपर्यंत पोहोचल्यानं वातावरण चांगलंच तापलं असताना राजकीय वातावरणही शेवटच्या टप्प्यात गरम झालंय. उद्या जाहीर प्रचाराचा अखेरचा दिवस असल्यानं मोठ्या व कोपरा सभांचा नुसता धडाका सुरू आहे. उद्या सायंकाळी पाचपासून व सोमवारी छुपा प्रचार करता येणार असला तरी या कालावधीतच यंत्रणा अधिक गतिमान होणार आहे. जोडण्या वेगावल्या. लोकसभेच्या निवडणुकीत इतकी ईर्ष्या कधीच पाहायला मिळाली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह दिग्गजांच्या सभा झाल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे तर तीन दौरे झाले. आघाडी व महायुतीकडून शेवटच्या टप्प्यात जोडण्यांना वेग आलाय. साम, दाम, दंड व नीतीचा वापर करून झाला असून गाव पातळीवर ग्रामपंचायत निवडणुकीप्रमाणे यंत्रणा सक्रिय झाली आहे. शेवटचे दोन दिवस तालुका सोडू नका. प्रचाराच्या निमित्ताने इतर तालुक्यात जाणाऱ्या नेत्यांना शेवटचे दोन दिवस तालुका व आपला भाग न सोडण्याच्या सूचना आघाडी व महायुतीकडून देण्यात आल्या आहेत. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.